भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर हे तुम्हाला सर्वांना माहित असतीलच हो मॅम आम्ही त्यांच्याविषयी संपूर्ण अभ्यास केलाय ही खूप छान पण संपूर्ण आयुष्यभर त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्याग मूर्ती म्हणजे त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव आंबेडकर आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे त्यांच्या आई वडिलांचं निधन झालं आणि घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली त्याकाळी बालविवाह ही हो प्रथा प्रचलित असल्यामुळे वयाच्या नवव्याच वर्षी त्यांचा विवाह हो भीमराव आंबेडकर यांच्याबरोबर झाला माझी काळजी घेतली नाही चालेल पण या पुस्तकांची काळजी तुला घेतलीच पाहिजे माफ करा जर तू शिकली असतीस तर तुला या पुस्तकांचं मोल कळलं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली शिक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी जावं लागलं म्हणून रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली शी बायको शें गोळा करते म्हणून लोक नाव ठेवतील या भीतीने रमाबाई रात्रीच्या काळोखात गौल्या थापायच्या आणि पहाट व्हायच्या आधी घरी निघून जायच्या कंबर कसुण रमाबाईंची रमाय केव्हा झाली रमाबाईंच्या पाच मुलांपैकी चार मुलांचा मृत्यू त्यांनी खूप जवळून पाहिला होता त्यानंतर लहान मुलांना उपाशी पोटी बघणं त्यांना कधीच सहन झालं नाही अशाच एका वेळी भुकेल्या मुलांची दशा पाहुणी बांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या काढून आणि त्या दिवसानंतर सगळी मुलं रमाबाईंना रमाई बोलू लागली माया त्याग अशा अनेक गुणांचा संगम म्हणजेच माता रमाबाई भीमराव आंबेडकर